ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
या ठिकाणी 22 तारखेला अयोध्यात जे राम मंदिरचं प्राणप्रतिष्ठा आहे, तसंच अयोध्याचं मंदिरची प्रतिकृती धुळे शहरात आपण उभारत आहोत. तशीच प्रतिकृती या ठिकाणी आपण उभारून 22 तारखेला रामललांचं या ठिकाणी ठेवणार आहोत आणि 10 दिवस संपूर्ण जनतेसाठी दर्शनासाठी आणि या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणावर आपण जत्रा आणि उत्सव साजरा करणार आहोत. पूर्ण शहर जेवढेही मंदिर आहेत प्रमुख मंदिर त्यांना लाईटिंग, शहरातील झाडं यांनाही लाईटिंग, असं एक भव्य दिव्य उत्सव या ठिकाणी 22 ते 30 तारखेपर्यंत आपण साजरा करणार आहोत. आणि संगीताचे कार्यक्रम, रामधून हे 24 तास अखंड या ठिकाणी चालणार आहे. होम हवन अशा सर्व गोष्टी या ठिकाणी धुळे शहरात आपण आयोजित करत आहोत. रामलला 527 वर्षानंतर त्या ठिकाणी आपल्या मंदिरात येणार आहेत. याच्यापेक्षा गर्व आणि याच्यापेक्षा मोठं कुठलाच उत्सव असू शकत नाही. मोदी है तो मुमकिन है, एक गाण्याची धुनी आपण या ठिकाणी बनवलेली आहे. खाई थी कसम राम की, मंदिर वहीं बनाएंगे, पूरी हो गई कसम राम की, मंदिर वहीं बनाया, वाह रे मोदी जी क्या खूब कर दिखाया. ही धून आपण तयार केलेली आहे आणि याचं कालच प्रकाशन आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय भारतीताई पवार केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते नाशिक येथे आपण संपन्न केलेला आहे.
भाई, आपण या ठिकाणी जे काय मंदिर बनवत आहोत, म्हणजे याची कसे उंची कशी असणार आहे याची, म्हणजे काय नेमकं कशी?
105 फूट लांबीला असणार आहे, 65 फूट चौडीला असणार आहे आणि यांची उंची, कळसाची उंची धरून जवळपास 55 फूट उंच हे मंदिर असणार आहे. मला एक करा, 5 वाजेपर्यंत कंप्लीट करून टाकू, 4-5 वाजेपर्यंत.
त्यांचं म्हणणं काय भैया, जर साईडची पट्टी ना आता एक यांची दिसायला नको, आता वरती दिसती पाहत नाही.
त्याला ना मोल्डिंग येणार आहे.
मोल्डिंग येणार आहे.
तसंच मी या खांबांनाही सांगितलं वरच्या, तसंच जर वरती लावलं असतं आणि आता हा बघ
पूर्ण पूर्ण व्हाईट पट्टा काही दिसत नाही, काय मंदिरात लाल स्टोन.
मग होऊन जाईल. चार मशीन लागणार.
दिसेल पाहिजे ते. जे हा दगड दिसेल बुवा.
ठीक आहे, तू कर एक तर तयार.
एक तर करा ना, एक कंप्लीट करा ना. सदा भाऊ, एक चौकट पुरी कंप्लीट करा.
हा देतो.
थांबा, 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 एक मिनिट.
मशीनवर कट केलेली का? अच्छा, असं लावणार आहे का तू? थर्माकोल लावणार आहे तू?
एक करून दाखव सदा भाऊ, तुला तेच बोललो, एक रेडी करून दाखव. तुझा काही करेक्शन असेल तर मग सांगू आम्ही.